नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. काल मेरिट लिस्ट लागलेली आहे रात्री सात साडेसात वाजता. बऱ्याच विद्यार्थ्यांचे एवढे कॉल आणि एवढे मेसेज आलेले आहेत मला. काही विद्यार्थ्यांचा स्कोर सुद्धा एकदम कमी स्कोर होता आणि मॅनेजमेंटमधून ॲडमिशन पाहिजे होतं महाराष्ट्रामध्ये. त्यांची कॅपेबिलिटी फी भरायला सुद्धा तयार होते, त्यांचे पंचवीस ते तीस लाख रुपये बजेट सुद्धा होतं, तरी सुद्धा ॲडमिशन मिळालेलं नाहीये. पण एकशे चौवेचाळीस प्लस स्कोर नाहीये. ओके, आता एम पीमध्ये किंवा कर्नाटकामध्ये ॲडमिशन पाहिजे त्यांना, बरेच कॉल आले, पण एम पीमध्ये आणि कर्नाटकामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही तो विद्यार्थी, कारण की त्याला एकशे चौवेचाळीस प्लस स्कोर नाहीये. कारण की जेव्हा आपण अदर स्टेटमध्ये जातो, जसं जे ओपन स्टेट आहेत, कर्नाटका आणि एम पी आहे हे ओपन स्टेट आहे. ओपन स्टेटला महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना जो ओपनचा क्वालिफाय क्रायटेरिया आहे तो लागत असतो. आणि जे क्लोज स्टेट आहेत, क्लोज स्टेट जसं पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तराखंड असेल आणि युपी असेल, अशा ठिकाणी जो एस सी एस टी ओबीसीचा जो महाराष्ट्रामध्ये क्वालिफाय क्रायटेरिया आहे तोच या चार जे स्टेट सांगितले मी क्लो क्लोज स्टेट तिथे लागत असतो. तर कालपासून स्टाफला म्हणा, मला म्हणा, कॉल मेसेज खूप प्रमाणात आले की सर आमचं बजेट असताना सुद्धा आम्हाला महाराष्ट्रात ॲडमिशन मिळालेलं नाही आणि हा लास्ट राऊंड होता, लास्ट मोमेंट होती. आणि काही विद्यार्थ्यांचे असे कॉल आले, सर आमचं ॲडमिशन झालंय, आम्हाला मॅनेजमेंटमधून सीट मिळाली, आम्हाला असं वाटत होतं की कॉलेज एक दहा एक पंधरा ते वीस किंवा वीस बावीस लाखामध्ये मॅनेजमेंटला ॲडमिशन होईल, पण मॅनेजमेंटचा जर विचार केला तर अठ्ठावीस ते तीस लाख, हॉस्टेल मेस धरून पस्तीस लाखापर्यंत महाराष्ट्रामध्ये खर्च लागतोय. तर आम्हाला ॲडमिशन तर आता म्हणजे ॲडमिशन तर घ्यायचं आहे, पण आमची परिस्थिती नाही आहे, आमची कॅपेबिलिटी नाही, आमचे बजेट नाही आहे, तर मग आता आम्ही काय करायला पाहिजे? तर त्या विद्यार्थ्यांना मला एकच सजेशन आहे, स्कोर जर एकशे चौवेचाळीस प्लस असेल, जर बजेट सुद्धा कमी असेल तर कर्नाटका आणि एम पीमध्ये तुम्ही करू शकता. कर्नाटकामध्ये रजिस्ट्रेशन केलं असेल तर ॲडमिशन होईल, एम पीमध्ये रजिस्ट्रेशन केलं असेल तर ॲडमिशन होईल. आता ठीक आहे, तिथेही तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाही, वर्ष व्यर्थ जाऊ द्यायचं नाही, तुम्ही रिपीट केलेलं आहे, ओके, पुढच्या वर्षी रिपीट कराल तर तुम्हाला स्कोर येईल का नाही ते सुद्धा माहिती नाही, कारण दिवसांदिवस कॉम्पिटिशन वाढत चाललंय. मग दुसरा पर्याय काय आहे? तर दुसरा पर्याय तुम्ही पंजाब, युपी, उत्तराखंडमध्ये. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा हाही प्रश्न असेल की सर परत परत त्याच विषयावर व्हिडिओ बनवताय, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा असतो की जे गरीब घरातले विद्यार्थी आहेत, जे चांगल्या घराण्यातले आहेत, जे श्रीमंत विद्यार्थी आहेत ते मॅनेजमेंटला जे काय आहे डोनेशन असेल, जे काय आयक्यूची फीस भरून ॲडमिशन घेतील, पण जे कमी स्कोरवाले विद्यार्थी असतील त्यांचं काय? तर ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे आणि गरीब घराण्यातले आहे, परिस्थिती सुद्धा एकदम नाजूक आहे, ज्यांचं म्हणजे प्रत्येकच विद्यार्थ्यांचं स्वप्न डॉक्टर व्हायचं असतं, स्कोर हार्ड यावर्षी नीट एक्झाम हार्ड होती, हुशार होते, मागच्या वर्षी स्कोर चांगला होता, यावर्षी स्कोर कमी आला आणि ॲडमिशनही घ्यायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नका. महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन झालं नाही किंवा बजेट नाही तर अदर स्टेटमध्ये पंजाब, युपी आणि हरियाणा किंवा उत्तराखंडमध्ये. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न, सर बाहेर राज्य जायचं मग तिथं सेफ आहे की नाही, प्लस तिथं चांगल्या गोष्टी होतील का नाही, महाराष्ट्रातली मुलं आहे का नाही. तर मी जे ॲडमिशन करतो हे सर्व ट्रान्सपरन्सी असते, सर्व व्यवस्थित ॲडमिशन होतं आणि महाराष्ट्रातले एका कॉलेजला कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास विद्यार्थी असतील एका बॅचला, अशाच मी कॉलेजला ॲडमिशन हे विद्यार्थ्यांना देत असतो. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात आहात का महाराष्ट्राच्या बाहेर आहात हे तुम्हाला काही फरक पडणार नाही. आणि तुमचं जे ॲडमिशन होईल हे सुद्धा राऊंड थ्रू, म्हणजे जसं आपण लिगली ॲडमिशन म्हणतो तसंही होईल, सर्व गोष्टी लिगली असतील, डिमांड ड्राफ्ट काढून ॲडमिशन होईल आणि प्रोसेस सुद्धा तुमची एकदम ट्रान्सपरन्सी सोबत होईल. तर आता हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्या विद्यार्थ्याला एकशे तेरा प्लस आहे, S C S T O B C ओपनला एकशे चौवेचाळीस प्लस आहे, बजेट कमी आहे, एक साडे चौदा पंधरा लाखाच्या आत तुम्हाला जर बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे पंजाबमध्ये, जी आपली फीस असेल ती फीस वेगळी आहे, ओके. आणि ॲडमिशनच्या वेळेस मी स्वतः तुमच्या सोबत असणार आहे, तिथे सर्व प्रोसिजर तुमची करून देणार आहे आणि त्यानंतर सुद्धा घरी येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल, फक्त एवढ्या लवकर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे कारण उद्या रजिस्ट्रेशन चालू होणार आहे पंजाबसाठी, उद्या आणि परवा दोन दिवस. तर निर्णय फक्त तुम्हाला फास्ट घ्यायचा असेल, ज्या विद्यार्थ्याला ॲडमिशन करायचं असेल किंवा इन्क्वायरी करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक, सर्व डिटेल्स आहे, नंबर आहे, ते नंबरवर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं ॲडमिशन शीट ही बुक करा. कारण की आता वेळ बघण्याची म्हणजे वेळ चला आपण बघू क्वालिफाय क्रायटेरिया कमी होईल किंवा मेरिट कमी होईल ॲडमिशन होईल असं होणार नाही. दहा तारखेनंतर महाराष्ट्रात नाही, पुऱ्या इंडियामध्ये एन सी एस एमच्या नोटीसनुसार काहीच होणार नाही. वर्ष व्यर्थ जाऊ द्यायचं नसेल, तुमचं ॲडमिशन लवकरात लवकर शीट बुक करा, प्रोसेस करा, रजिस्ट्रेशन करा आणि तुमचं ॲडमिशन हे घ्या. ओके. आता बजेट नसतानाही महाराष्ट्रात ओढून तोडून एकदम व्याजाने पैसे काढून इकून तिकून पैसे काढून तीस पस्तीस लाख विद्यार्थ्यांना लावणं हे सुद्धा व्यवस्थित म्हणजे मला तरी बरोबर वाटत नाही. That your choice, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला वाटत असेल, तुमची परिस्थिती असेल तर महाराष्ट्रात घेऊ शकता, पण दुपटीचा फरक पडतो. जर तिकडं चौदा पंधरा लाखात विथ हॉस्टेल मेस इन्क्लुझिंग होत असेल तर महाराष्ट्रामध्ये फक्त एक तीस लाखापर्यंत समथिंग ट्युशन फी वगैरे सर्व जाते, हॉस्टेल मेस अदर चार्जेस हे वेगळे असतात. तर बघा, निर्णय तुमच्या हातात आहे. लवकरात लवकर ॲडमिशन करायचं असेल सर्व विद्यार्थ्यांसोबत, मुलींसाठी सुद्धा सिक्युरिटी आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत. निर्णय घ्यायचा तर लवकर कॉन्टॅक्ट करा स्टाफशी आणि संपर्क करून जवळपास असाल नाशिकच्या नियरबाय तर तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकता किंवा कॉन्टॅक्टवर सर्व तुम्हाला डिटेल्स मिळेल, ऑनलाईन प्रोसिजर होईल आणि तुमचं ॲडमिशन हे हे बघा, ऍडमिशन सुद्धा सात तारखेला तुम्हाला युनिव्हर्सिटीला पोचावं लागेल. तर निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल तर तो एकदम ॲक्युरेट निर्णय घेऊन तुमचं ऍडमिशन हे मार्गी लावावं लागेल. ओके, जर खरंच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही रिपीट करत असाल किंवा तुम्हाला नवीन अपडेटसाठी काही माहिती असेल, माहिती हवी असेल तर ती नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला मिळेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.